गुजरातच्या कर्णावती शहरात धक्कादायक आणि भीषण दुर्घटना घडली. एअर इंडियाचे प्रवासी विमान टेक ऑफ नंतर काही वेळेतच तांत्रिक बिघाडामुळे नियंत्रणाबाहेर गेले आणि थेट एका मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहात कोसळले. या अपघातात विमानातील 242 प्रवाशांपैकी 241 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर केवळ एक प्रवासी गंभीर जखमी अवस्थेत वाचला आहे. ही दुर्घटना घडली तेव्हा वसतिगृहात MBBSचे विद्यार्थी दुपारचे जेवण करत होते. अचानक झालेल्या या विमान दुर्घटनेने वसतिगृहातील 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून 50 विद्यार्थी जखमी तर 5 विद्यार्थी अद्याप बेपत्ता असल्याची माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनकडून देण्यात आली आहे. घटनास्थळी प्रचंड स्फोट झाल्याने इमारतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री VijayRupani यांचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. ते या विमानात प्रवास करत होते अशी अधिकृत माहिती राज्य प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळताच मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी तात्काळ आपत्कालीन बैठक घेऊन प्रशासन आणि आपत्कालीन पथकांना मदत व बचाव कार्याचे तात्काळ निर्देश दिले. त्यांनी ट्विट करत ही घटना अत्यंत वेदनादायक असून मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. राज्याचे गृहमंत्री हर्ष संघवी, कर्णावतीचे महापौर, पोलीस आयुक्त, जिल्हा अधिकारी तसेच राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक NDRF घटनास्थळी दाखल झाले आहेत. घटनास्थळी युद्धपातळीवर शोध, मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. जखमी विद्यार्थ्यांना जवळपासच्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे. एअर इंडियाचे अधिकृत निवेदनात सांगितले की या अपघातामुळे आम्ही पूर्णपणे हादरलो आहोत. प्रवाशांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाईल. या घटनेची सखोल चौकशी करण्यात आली आहे. सध्या परिसर सील करण्यात आला असून शोध मोहीम आणि मृतदेहांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. अपघाताचे नेमके कारण, तांत्रिक बिघाडाचे स्वरूप आणि सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी याचा तपास तज्ज्ञ पथकाकडून केला जात आहे.